अंबड आणि घनसांगवी तालुक्यातील अनेक गावांमध्ये सतीश घाटगे यांनी आणले समृद्धी पर्व. प्रामाणिक करदात्यांच्या पैशातून आणि MAHARASHTRA सरकारच्या सहकार्यातून रुई गावाचा पंचवीस वर्षाचा विकासाचा अनुशेष सतीश घाटगे यांनी फक्त एका वर्षात भरून काढलाय. गावकऱ्यांनी मागणी केलेले सर्व कामं सतीश घाटगे यांनी पूर्ण करून गाव समृद्ध केलं. सोमवारी त्यांच्या हस्ते पूर्ण झालेल्या सर्व कामांचं लोकार्पण करण्यात आलं. समृद्धी कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे पाटील संविधानिक पदावर नसताना विविध घटकांच्या प्रमुख समस्या मार्गी लावत आहेत. रुई हे गाव पंचवीस वर्षापासून विकासाच्या प्रवाहाच्या बाहेर होतं. या गावातील रस्त्याचा प्रश्न बिकट होता. सतीश घाटगे यांच्या प्रयत्नातनं गावाच्या दृष्टीनं महत्त्वाचे असलेले सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटनं तयार झालेत. रुई गावातील अंतर्गत रस्ते, स्मशानभूमी यासह तांड्याला जोडणाऱ्या रस्त्याचा प्रश्न देखील सतीश घाटगे यांनी सोडवला. तसंच नव्यानं मंजूर करून आणलेल्या विविध विकास कामांचं उद्घाटनही यावेळी करण्यात आलं. या विकास कामामुळे रुई गावाचा विकासाचा अनुशेष खऱ्या अर्थानं पंचवीस वर्षानंतर भरून निघाला अशी भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. गावचे विकासप्रिय उपसरपंच ईश्वर घाईत यांनी यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला होता. या लोकार्पण सोहळ्यास गावकरी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष तळपे, तालुका घनसांगवी, जिल्हा Jalna.